मिळवलाय पुणे महानगरपालिकेमध्ये 16 दिवसात नगरसेवक पद मिळालंय तुम्हाला. थोडंसं सविस्तर वर्णन करा, एकंदरीत कसं जुळून आलं?
सर्वप्रथम काँग्रेसचे सन्माननीय प्रांताध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब असतील, माननीय बंटी पाटील साहेब असतील, वडेट्टीवार साहेब असतील, देशाच्या नेतृत्व जे काय करतायत माननीय राहुल गांधी साहेब, खरगे साहेब असतील आणि शहर स्तरावरची मंडळी ज्यांनी मला काँग्रेसमध्ये म्हणजे एका ठिकाणी खूप प्रेशर असताना सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काँग्रेसमध्ये प्रवेश दिला, स्वीकारलं, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. 26 तारखेला प्रशांत जगताप प्रवेश करतो काय, 29 तारखेला आयुष्यात पहिल्यांदा काँग्रेसचं तिकीट मिळतं काय आणि 16 दिवसामध्ये प्रशांत जगताप काँग्रेसच्या तिकिटावर नगरसेवक होतो काय, या सगळ्या गोष्टी स्वप्नाच्या पलीकडच्यात असं मला वाटतं. पण हे होत असताना प्रशांत जगताप हा विषय नका डोक्यात घेऊ. विचारधारा असेल, शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारा असेल किंवा गांधी नेहरूंची नका काँग्रेसी विचारधारा असेल, याच्यावर मी फर्म राहिलो कालही, आजही आणि मी उद्याही राहील. त्याच्यामुळे हा मिळालेला विजय हा त्या सामान्य जनतेचा आहे, मी त्यांना त्या ठिकाणी समर्पित करतो आणि हा शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारेचा विजय असं माझ्यासारख्याला वाटतं.
शरद पवारांची साथ सोडून तुम्ही काँग्रेस आहात, पक्षांतराचा लाभ झाला तुम्हाला असं वाटतंय?
मी या ठिकाणी सांगू इच्छितो, विजय हा नक्की मला मिळणार होता. मी त्या ठिकाणी अपक्ष जरी उभा राहिलो असतो तरी निवडून आलो असतो. पण जे माझे सहकारी आहेत, ज्यांच्यासाठी माझा संघर्ष मागच्या काळात चालू होता, त्याचबरोबर पुणेकरांसाठी माझा संघर्ष चालू होता की पुणेकर चुकीच्या लोकांच्या हातामध्ये आहेत, त्यांच्याचबरोबर जर या ठिकाणी आपल्याला जर नका या ठिकाणी मांडीला मांडी लावून बसायची जर वेळ आली तरी पुणेकरांची थट्टा असेल की पुणेकरांना आपण फसवू अशा प्रकारचा विचार होता. त्याच्याचमुळे मी या ठिकाणी माझ्यापुरता वैयक्तिक स्वार्थाचा विचार न करता काँग्रेसमध्ये आलो आणि कारण की मला काँग्रेसबरोबरच नका यायचं होतं, त्यामुळे मी आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेसबरोबर राहील. पण मला एका गोष्टीचा आनंद आहे, आज काँग्रेसचे 15 नका नगरसेवक निवडून आलेत, त्याच्यामध्ये 5-6 लोक माझ्यावर आले, त्यांना तिकीट काँग्रेसने दिली, पुणेकरांनी त्यांना स्वीकारलं आणि ते काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आले. त्याच्यामुळे पुणेकर आणि Maharashtra आतील देशातील जनता ही आयडिओलॉजी सोडत म्हणजे त्यांनी सोडली नव्हती, आजही सोडत नाहीत आणि उद्यासुद्धा सोडणार नाही, याच्यावर शिक्कामोर्तब आहे. मला या अनुषंगाने एक गोष्ट अधोरेखित करायची आहे, भाजप आज या ठिकाणी मनी आणि मसल पॉवर निश्चित निवडून आलेला आहे, पण त्याच्याचबरोबर ते एका टोकाच्या विचारधारेवर कायम आहेत. तसंच MIM ज्यांना आपण नका या ठिकाणी फार